स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या त्यांच्या जन्मस्थानी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दादर इथल्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक समिती यांच्यासह विविध संघटनांनी सावरकर स्मारक आणि सावरकर वाड्याला भेट देत सावरकरांना अभिवादन केलं. सावरकर वाड्याला काल रात्रीपासून आकर्षक विद्युत रोषणाई केली असून राज्यभरातील सावरकर प्रेमींनी सावरकर वाड्याला तसंच स्मारकाला भेट देण्यासाठी गर्दी केली आहे. तसंच इथं सावरकरांच्या साहित्य आणि स्मृतिचिन्हांचं प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजनही करण्यात आलं आहे. सावरकरांच्या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तसंच समितीचे सदस्य नागरिकांना सावरकरांचे जीवनचरित्र, सावरकरांच्या वाड्याची पार्श्वभूमी आणि त्यांचं कार्याबद्दलची माहिती देत आहेत. सावरकरांवर आधारित गीतांचं तसंच रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक ते भगूर सायकल रॅली आणि पायी रॅली देखील काढण्यात आली आहे.